गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला, 1 बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत, लक्ष द्या. पलीकडे पब्लिक मध्ये एक गाडी आल्या. लढत चालू आहे सेमी फायनल 4 मध्ये. कोण होतोय खासदार केसरीसाठी पात्र? लढत आहे अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अक्कूच.
सेमीफायनल 3 मध्ये जो सामना निकाल होता, दोन्ही बैलगाडी मालकांनी इथे स्टेजकडे यायचं आहे आणि आपलं संगनमत होतंय का सांगायचं आहे. सेमीफायनल 4 चा निकाल, सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून बैलगाडी तलेश्वर प्रसन्न कुमारी आयशा एनडी शेठ पटेल सरकार ग्रुप नेवरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि डावीला पळाला कुमारी आयुष्य एनडी शेठ पाटील बोरदुल मुंबई आणि सरकार ग्रुप नेवरीकरांची धादा रायफल. सुंदर अशी गाडी पळवली. अकोडा रापसिंगकरांनी गाडी फायनलला पात्र. मागा.